नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मस्त झणझणीत अशी मिसळ. तर मी इथे चण्याची मिसळ बनवते. चणे मी भिजून घेतले. काही ठिकाणी मटकीची करतात, पण आमच्या इकडे कसं वाटाण्याची, सफेद वाटाण्याची किंवा चण्याची जास्त उसळ बनवली मिसळ बनवली जाते. मी इथे चणे भिजून घेतले आहेत रात्रभर. अगदी मोड काढून केली तरीही छान होते. आता मी मोड काढून नाही घेतले, असेच घेतले आहेत. इथे चणे भिजून घेतले आहेत. तर आपण आता इथे पहिलं शिजवायला ठेवूया. चणे शिजवायसाठी मी इथे त्या एक कुकर ठेवला आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर तेल घालून घेते. एक चमचा तेल घालून घेतलं आहे. तेल व्यवस्थित असं गरम होऊ देत. इथे आता तेल गरम झालं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं घालून घेतलं आहे आणि ते चार ते पाच पाकळ्या लसूण घेतल्या, ठेचून घेतले आहेत लसूण. लसूण हलकीशी थोडी लाल होऊ देत. थोडंसं हिंग घालते मी पाव चमचा एवढं आणि एक चिरलेला कांदा घालून घेते. थोडा कढीपत्ता घातला आहे. कांदा आपल्याला आता हलकासा लाल करून घ्यायचा आहे. इथे आता कांदा हलकासा लाल झाला आहे. त्यामध्ये मी आता हे आलं आणि लसूणची पेस्ट घालून घेतली अर्धा चमचा आणि तेही कांद्यासोबत परतून घ्यायची आपल्याला. इथे आता कांदा हलका लाल झाला आहे, त्यामध्ये थोडीशी हळद घालून घेऊ. पाव चमचा एवढी हळद घातली आहे, ते पण मिक्स करून घेतलं. आता जे चणे भिजवलेले आहेत ते घालून घ्यायचे. इथे आता सर्व चणे घालून घेतले मी आणि एक ते दोन मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचे कांद्यासोबत. इथे आता चणे घातले आणि दोन मिनटं परतून घेतले. त्यामध्ये आता आपण गरम पाणी घालून घ्यायचं. मी बाजूला गरम पाणी करत ठेवलेलं ते घालून घेते. आपल्याला मिसळ बनवायची त्याच्यामुळे थोडं पाणी जास्त लागेल. हे पाणी घालून घेतलं. थोडंसं मीठ घालते, अर्धा चमच्यापेक्षा पण कमी मीठ घालून घेतलं आहे. इथे आता गरम पाणी घालून घेतलं आहे. मी कुकरचं झाकण लावते आणि चार ते पाच शिट्या करून घेते. आता चणे चांगले शिजले गेले पाहिजेत. इथे आता चणे शिजतात आहेत तोपर्यंत मी इथे वाटणची तयारी करून घेते, मसाला काढून घेते. इथे मी एक मोठा कांदा असा पातळ चिरून घेतला आहे. हे सुकं खोबरं घेतलं, एक वाटी सुकं खोबरं आहे. आपण सुकं खोबरंच वाटाय वापरायचं मिसळसाठी. हे लसूण घेतले आहेत, आठ ते दहा पाकळ्या लसूण आहेत, एक इंच आलं आहे, दोन चमचे सफेद तीळ घेतले आणि एक टोमॅटो घेतला. तर आपल्याला हे सर्व आता भाजून घ्यायचे आहे. इथे मी मसाला भाजून घेतला आहे. कांदा, टोमॅटो आणि दोन्ही भाजून घेतले. ते टोमॅटो नंतर घालायचा. इथे खोबरं आणि तीळ पण भाजून घेतलेत. आणि जे आपण चणे उकडत ठेवलेले शिजत ते पण मी चणे एक वाटी चणे काढून घेतले. ते आपल्याला थोडेसे जाडसरे वाटून घ्यायचे आहेत, वेगळे वाटायचे. हे वाटण पहिलं वाटून घ्यायचं, नंतर हे चणे वाटून घ्यायचे आहेत. तर मी आता हे मसाला वाटून घेते. इथे मी हे वाटण करून घेतलं, कांदा, टोमॅटो आणि ते खोबरं हे बाजूला ठेवते आणि जे शिजलेले चणे होते ते मी इथे घेतले आणि असे जाडसर वाटून घेतलेत. कमी जास्त मिक्सर करत असं वाटून घ्यायचं, जास्त बारीक पण नाही करायचं, असं जाडसरच ठेवायचं थोडं. इथे आता मी मिसळ फोडणीला घालून घेते. इथे कढई ठेवली आहे गॅसवर आणि दोन चमचा भरून तेल घालून घेते. इथे मी दोन चमचे तेल घातलं आहे. तेल व्यवस्थित असं गरम व्हायला पाहिजे. इथे आता तेल गरम झालं आहे आणि जे आपण वाटण करून घेतलेलं कांदा खोबऱ्याचं ते वाटण घालून घेते मी. गॅस थोडा कमी करायचा आणि दोन ते तीन मिनटं असं चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये. इथे वाटण घातलं आणि दोन ते तीन मिनटं परतून घेतलं आहे तेलामध्ये वाटण असं. आणि आपण आता मसाले घालून घेऊ. इथे मी कांदा लसूण मसाला घेतला आहे, दोन चमचे आहे आणि हा मिसळ मसाला आहे ते पण दोन चमचे भरून घेतले. दोन्ही घातले. आता गॅस कमी ठेवायचा आणि मस्त असं छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. ते मसाले घातले आणि दोन ते तीन मिनटं मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आहे. आता आपण जे चणे उकडून घेतलेले ते घालून घ्यायचे. गॅस थोडं फास्ट करते मी आता, व्यवस्थित मिक्स करून घेते. आपण चणे उक वाटून घेतलेले थोडेसे जाडसर तेही घालून घेते मी. मी आता इथे अजून थोडंसं गरम पाणी घालून घेतलं आहे. आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. पहिलं आपण चणे उकडते वेळी घातलेलं मीठ थोडंसं, आता अजून एक चमचापेक्षा थोडंसं कमी घालून घेतलं आहे. जशी आपली मिसळ असेल तसं मीठ घालून घ्यायचं. परत एकदा ढवळून घेते मिक्स करून आणि आता हे शिजवून घेते. इथे आपली मस्त आता झणझणीत अशी मिसळ तयार झाली आहे. पावसामध्ये जरूर बनवून बघा. इथे आपली मस्त झणझणीत अशी मिसळ तयार झाली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.